महान येथील पोलिसांवर हल्ला केल्याप्रकरणी अकरा जणांविरुद्ध गंभीर गुन्हे दाखल. बार्शी टाकळी तालुक्यातील पिंजर पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या मौजे महान पोलीस चौकीमध्ये दिनांक सोळा डिसेंबर रोजी दुपारी साडेबारा वाजताच्या सुमारास गोवंश विक्रेता व त्याच्या सहकार्यानं पोलिसांवर हल्ला करत पोलीस चौकीवर दगडफेक केली होती. या प्रकरणी वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली पिंजर पोलीस स्टेशनचे ठाणेदार गंगाधर दराडे व त्यांच्या सहकार्यांनी सखोल चौकशी करून यातील अकरा आरोपींविरुद्ध गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल केले. आरोपीची अटक प्रक्रिया सुरू झालेली आहे. या प्रकरणात अजून किती आरोपी आहेत याचा तपास देखील पोलीस यंत्रणा करत आहे. पिंजर पोलीस स्टेशनचे ठाणेदार गंगाधर दराडे यांनी दिलेल्या माहितीनुसार महान पोलीस चौकीवर सोमवारी तुफान दगडफेक करण्यात आली. तसेच पोलिसांवर देखील हल्ला करण्यात आला. पोलिसांसोबत हुज्जतबाजी करून लोटपाट करण्यात आली. या घटनेची माहिती मिळताच जिल्हा पोलीस अधीक्षक बच्चन सिंह, अपर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे, उपविभागीय अधिकारी मनोहर दाभाडे यांनी सीआरपी पोलीस घटनास्थळी दाखल केले आणि सदर घटनेवर नियंत्रण मिळवले. ठाणेदार गंगाधर दराडे यांनी स्वतः या प्रकरणी सखोल चौकशी केली. या प्रकरणातील अकरा मुख्य आरोपींविरुद्ध गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. यामध्ये शेख रफिक, शेख मजीद दोन, नजीर खा, मजीद खा या दोन आरोपींना सोमवारी अटक करण्यात आली आहे. दरम्यान महान येथील एकवीस मैल येथील रहिवासी अबिनाबी सादिक यांच्या घराच्या बाजूला असलेले तीन पत्र्यांचे कंपाऊंडचे मागे मोकळ्या जागेत एक पांढऱ्या रंगाचा गोरा बैल कत्तलसाठी बांधून ठेवला होता असं पोलिसांच्या निदर्शनास आले. त्यामुळे कत्तलसाठी आणलेला बैल गोरा पोलिसांनी ताब्यात घेतला होता. या कारणामुळे शेख मोबीन शेख मुनाफ यांना आणलेले लोक व स्त्रिया पोलीस चौकीत घुसून धिंगाणा घालत होते व आरडाओरडा करत होते. त्यांनी गैरकायद्याची मंडळी जमवून काळा शर्ट घातलेला शेख नकीब शेख रफिक यानं फिर्यादी पोलीस कर्मचारी स्वप्नील बडगे बक्कल नंबर पंधरा सोळा याचा हात पकडून बोलत बोलत पोलीस चौकीच्या बाहेर नेलं होतं आणि पोलीस कर्मचाऱ्यास चापटा बुक्क्यांनी मारहाण करण्यास सुरू केली. फिर्यादीनं त्याच्यावर झालेल्या अचानक हल्ल्यामुळे घाबरून स्वतःची सुटका करून घेतली. यातील आरोपी नामे शेख नकीम शेख रफिक हा फिर्यादी पोलीस कर्मचाऱ्याच्या मागे लागून स्टेट बँकेसमोर आले असता फिर्यादीला मारहाण केली. तसेच आरोपींनी पोलीस चौकीमध्ये असलेले जमादार भिकासिंग जाधव बक्कल नंबर तीनशे सत्याऐंशी, सुभाष पारदी बक्कल नंबर आठशे एकवीस यांच्याशी हुज्जतबाजी करून त्यांना लुटपाट केली. यावरून कलम एकशे बत्तीस, एकशे एकवीस एक, एकशे पंचवीस, एकशे एकोणनव्वद दोन, एकशे एक्क्याण्णव दोन, एकशे नव्वद भारतीय न्यायसंहिताप्रमाणे गुन्ह्याची नोंद करण्यात आली. या गंभीर गुन्ह्याचा तपास अप्पर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे, उपविभागीय पोलीस अधिकारी मनोहर दाभाडे यांच्या मार्गदर्शनाखाली पिंजरचे ठाणेदार गंगाधर दराडे व त्यांचे सहकारी अधिक तपास करत आहेत. प्रतिनिधी प्रदीप गावंडे, अकोला जिल्हा प्रतिनिधी, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.